नमस्कार, मी पोलीस उपाधीक्षक वैष्णवी पाटील, सध्या कोल्हापूर जिल्हा लाचलुचपत प्रतिबंधक विभाग याची इन्चार्ज आहे. मी आपल्याला आज आवाहन करू इच्छिते की आपलं जर एखाद्या सरकारी कार्यालयामध्ये काम प्रलंबित असेल किंवा एखादं काम झालेलं असेल, तर ह्या प्रलंबित कामासाठी किंवा झालेल्या कामासाठी आपल्याला पैशाच्या अथवा भेटवस्तूच्या स्वरूपात कोणी लाच मागत असेल तर त्यांनी बिनदिक्कतपणे आमच्याशी संपर्क साधावा. आपलं नाव पूर्णतः गोपनीय ठेवण्यात येईल आणि आमच्याशी संपर्क करण्यासाठी आमचा संपर्क क्रमांक आहे, जो माझा वैयक्तिक व्हॉट्सअप नंबर आहे 9764140777. या नंबरवर आपण केव्हाही संपर्क करू शकता. त्याचप्रमाणे अँटी करप्शन ब्युरो, आमच्या ब्युरोची जी हेल्पलाईन आहे 1064, या हेल्पलाईनवरही आपण फोन करू शकता. त्याचप्रमाणे माझ्या कार्यालयाचा जो क्रमांक आहे तो आहे 0231 2540989. या क्रमांकावरही आपण संपर्क करा किंवा आमचा जो मेल ID आहे dyspacbkolhapur@gmail.com या मेलवरही आपण तक्रार करू शकता. आपलं नाव पूर्णतः गोपनीय ठेवण्यात येईल. त्याचप्रमाणे जे आपलं काम प्रलंबित आहे शासकीय कार्यालयामध्ये, याचाही पाठपुरावा करून आम्ही ते करून देऊ. तर नागरिकांना मी परत एकदा आवाहन करते, आपल्याकडे कोण लाच मागत असेल तर निर्भयपणे आमच्याशी संपर्क करा. नमस्कार.